15 तासापासून अडकलेल्या मच्छीमारांची अखेर सुटका. हेलिकॉप्टरच्या साहाय्याने प्रशासनाने गिरणा नदीपात्रातून बाहेर काढले. कालपासून नाशिक जिल्ह्यात पावसाची सततधार सुरू असल्यामुळे जिल्ह्यात सर्वत्र पावसाचा जोर सुरू राहिला. त्यातच मालेगाव येथील गिरणा नदी पात्रात गेलेले 12 ते 13 मच्छीमार हे पाण्याच्या प्रवाहात 15 तासांपासून अडकलेले असल्याने प्रशासनामार्फत त्यांच्या बचावासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू होते. अखेर आज दिनांक 5 ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास प्रशासनाने लष्कराच्या साहाय्याने हेलिकॉप्टर मदतीने मच्छीमारांना वाचवण्यात प्रशासनाला यश आले आहे. लष्कराने अडकलेल्या सर्व मच्छीमारांना सुरक्षित स्थळी बाहेर काढले आहे. प्रशासनाच्या या मदतीनंतर मच्छीमारांनी लष्करासह स्थानिक प्रशासनाचे आभार मानले आहेत. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मालेगाव.
आप कब गए थे? अच्छा, जब गए थे तब पानी कैसा?
मोबाईल नंबर बोलो.
अच्छा.
Mobile number.
8698942354.
86
98949324.
चार जन थे और उसके बाद में अब.